पिंपरी चिंचवड शहर ही महानगरपालिका, काही जुनी गावं आणि त्यासोबत औद्योगिकरणामुळे महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या भागातनं आलेली मंडळी अशा प्रकारे एक मिनी महाराष्ट्र म्हणून ज्याच्याकडे पाहता येईल, मराठवाड्यातले लोक, विदर्भातले लोक, पश्चिम महाराष्ट्रातले लोक, कोकणातले लोक, सगळीकडची मंडळी, उत्तर महाराष्ट्रातले लोक, अशी सगळीकडची मंडळी आपल्याला या पिंपरी चिंचवडमध्ये पाहायला मिळतात. या सर्वांचा विश्वास हा संपादन करण्याचं काम लक्ष्मणभाऊंनी त्या ठिकाणी केलं आणि म्हणूनच महानगरपालिकेतली त्यांची कारकीर्द आणि या शहराच्या विकासामध्ये त्यांनी दिलेलं योगदान हे कोणी विसरू शकत नाही, अशा पद्धतीचं त्यांचं योगदान राहिलं. खरं तर आमदार म्हणून देखील त्यांनी विधान परिषद असेल, विधानसभा असेल, या ठिकाणी या शहराच्या विकासाच्या दृष्टीनं सातत्याने संघर्ष केला आणि आज या शहराचं जे आधुनिक रूप आपल्याला पाहायला मिळतंय त्यामध्ये लक्ष्मण भाऊंचं एक फार मोठं कॉन्ट्रीब्युशन या ठिकाणी आहे. विशेषतः 2014 नंतर लक्ष्मण भाऊ असतील, महेशदादा असतील आणि मग इथली महानगरपालिका आल्यानंतर राज्य सरकार, महानगरपालिका यांच्या माध्यमातून लक्ष्मण भाऊंच्या नेतृत्वात खूप मोठ्या प्रमाणात या शहराचा चेहरा आपण बदलला. आणि आपल्याला कल्पना आहे की ज्या प्रकारे एक विकासाचं विजन हे लक्ष्मण भाऊंकडे होतं, एकतर वारकरी कुटुंबातनं आल्यामुळे एक आध्यात्मिक बैठक त्यांच्याकडे होती, या मातीशी नाळ जुडलेली असल्यामुळे सामान्य माणसाच्या अडचणी काय आहेत, व्यथा काय आहेत याची जाणीव त्यांना होती. मातीतले पैलवान असल्यामुळे त्यांना त्या संदर्भातली जाणीव होती. एक उत्तम खेळाडू असल्यामुळे त्या ठिकाणी संघ आणि संघाचं नेतृत्व हे कशा पद्धतीनं केलं जातं आणि संघभावनेनं विकास कसा केला जातो याची त्यांना कल्पना होती. एक अत्यंत उत्तम अशा प्रकारचं त्या ठिकाणी घुडसवारी करणारे ते होते, त्यामुळे वेग काय असतो याची कल्पना त्यांना होती. व्यायामाची प्रचंड आवड त्यांना होती आणि विकासाच्या विविध संकल्पना या त्यांच्या ठाई त्या ठिकाणी सातत्याने होत्या. या सगळ्यांचं एकत्रितपणे मिश्रण आणि त्याचा आविष्कार म्हणजे या पिंपरी चिंचवड शहराचा जो काही विकास आहे तो विकास आपल्याला त्या माध्यमातून पाहायला मिळतो.